उपास असला की काय करायचं बऱ्याच वेळेला आपल्याला प्रश्न पडतो. मग आपण काय नेहमी उसळ करतो किंवा वडे करतो, परंतु आज मी तुम्हाला नवीन पदार्थ करून दाखवणार आहे. तोही instant आहे आणि लवकर होणार आहे. कोणतीही पूर्वतयारी आपल्याला करावी लागत नाही. इथे एक वाटी आपल्याला वरई घ्यायची आहे किंवा याला आपण भगरसुद्धा म्हणू शकतो. आणि त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी साबुदाणासुद्धा घ्यायचा आहे. दोन्ही आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून आपल्याला छान धुवून घ्यायचं आहे. इथे मी दोन पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेणार आहे आणि ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. नंतर थोडं पाणी टाकून आपल्याला एक ते दोन तास आपल्याला मुरू द्यायचं आहे. आता एक तासाने किंवा दीड तासाने आपण बघायचं. मग काय करायचं, दोन्ही आपल्याला एकत्र करून मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, एक कच्चा बटाटा आणि थोडे मूठभर शेंगदाणे टाकायचे आणि हिरव्या मिरच्या टाकायच्या चार ते पाच. थोडं पाणी टाकून आपल्याला पूर्ण मिक्सरला छान बारीक फिरून घ्यायचं आहे. बघा आहे ना किती सोपी आणि पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे आणि खूपच लवकर होणार आहे. तुम्ही केव्हाही करू शकता हा. आणि बिलकुल असं बारीक वाटण करायचं, अशा पद्धतीने आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आता ते वाटण मी आता एका बाउल घेणार आहे आणि त्या बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता आपलं वाटण पूर्ण झालेलं आहे. तर तोपर्यंत आपण आता भाजी कशी करायची ते सांगणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला सुकी बटाट्याची भाजी करायची आहे. गॅसवर आपल्याला कढई ठेवायची आहे. कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल किंवा तूप तुम्ही काही टाकू शकता आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडं जिरं टाकायचं आणि हिरव्या मिरच्या टाकायच्या. उकडलेले आलू घ्यायचे, दोन किंवा तीन उकडलेले आलू घेतलेले आहे, ते आपल्याला टाकायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि एक वाफ येऊ द्यायची. परंतु मी त्यामध्ये थोडंसं तिखट टाकणार आहे. तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही नका टाकू. आता आपलं बॅटरसुद्धा खूप छान झालेलं आहे आणि त्याला मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. इथे सोडा इनो आपल्याला काहीच टाकायचं नाही आहे. छान फेटून घ्यायचं. निर्लेपचा तवा आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि गरम झाल्यावरच आपल्याला त्यावर थोडंसं तूप टाकायचं आणि नंतर आपल्याला हे बॅटर टाकायचं. डोसा करतो ना त्या पद्धतीनेच आपल्याला करायचं आहे किंवा तुम्ही जाडसरसुद्धा करू शकता.
आता मी इथे डोशाप्रमाणेच केलेला आहे आणि तुम्हाला घावण करायचं असेल तर थोडंसं जाडसर करायचं. एक साईड चांगली होऊ द्यायची आपल्याला आणि नंतर दुसऱ्या साईडने आपल्याला पलटून घ्यायचं आहे. हे अतिशय कुरकुरीतही होतात आणि खूप छान लागतात खायला. बघा अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता प्लेटमध्ये दहीसुद्धा घेतलेलं आहे, तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा सुकी भाजी, बटाट्याची सुकी भाजी याच्यासोबतसुद्धा अतिशय सुंदर लागते. एक दोन जरी खाल्ले ना तरी तुमचं पोट भरेल. आणि असा जर नाश्ता जर आपण केला ना तर घरातले सगळेच जण उपास पकडतील. नक्की तुम्ही आता एकादशीला करून बघा. आषाढी एकादशी आहे किंवा इतरही कोणते उपास असतात आपल्याला, नवरात्राचे उपास असतात, आता गणपतीचे उपास असतात, आता उपास चालू होणार आहे, सण म्हटलं म्हणजे उपास राहतात. तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला.